थोडा थोडा मागे या, थोडा एक ग्रुप सगळे मागे या, पूर्ण फोटो येईल मग आपल्याला. या इकडे या सगळे. सर सर या थोडं.
ओके.
हा, राव राव सर. ओके.
हां हां.
सर एक मिनिट.
गाडी घेऊन थोडं पाठीमागे दे. नाही नाही. वगैरे. नागरिकची पुरी टीम बसते ना.
कुठे घ्यायचं आहे सर? कुठे घ्यायचं?
अब फिर मैंने डिटेल में पढ़ा. तो बोले तो इन्होंने उनका जमका कर लिया.
थोडं तिकडं.
पोलिसांनी सोडून ते हे मग त्याच्यामुळे बारीक बारीक बारीक.
बाकीचे जाऊ द्या ना, बाकीचे पुढे घ्या ना थोडी. पुढे घ्या, पुढे घ्या. इकडून घ्या ना, बाकीचे पुढे आणा ना.
त्यांना काय करा, त्यांना बसवा.
As a team Chhatrapati Sambhajinagar police म्हणून सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या आपल्या अधिकारी आणि सगळ्या अंमलदार सगळ्यांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. असंच टीमवर्क कोणत्याही लॉ अँड ऑर्डरमध्ये आणि कुठल्याही आणीबाणीच्या आणि अटीतटीच्या प्रसंगामध्ये भविष्यात देखील तुम्ही दाखवाल याची मला खात्री आहे. परत एकदा तुमचं अभिनंदन.
बोला.
अरे सारखा मागं थोडं थोडं. आता किती फोटो काढले, आता बस झाले ना. किती करता आता फोटो?
हा.
बस झाले ना आता, किती फोटो काढता?
काय ते? नाही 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 नाही,
पुढे जाणार इथं.
राऊंड मध्ये घ्या.
थोडं मागे मागे पत्रकार बंधू, तुम्ही मागे.
हा, थोडं दुसरा माग मागे या तुम्ही, माग मागे या सगळ्यांनी मागे या बरं थोडं.
सगळे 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 मागे.
हा, तुम्ही हा.
मागे या सगळे. तुम्ही थोडं मागे, थोडंसं प्लीज. हा हा, थोडं मागे घे रे थोडं.
सर.
हा.
मुर्मे सर.
हॅलो, हो सर, हो सर.
रुची कशी?
थोडं थोडं मागे या.
चला पुढे पुढे चला, माग माग चला सगळ्यांनी.
या आता इकडनं या, असं मागं या, या असं मागं. हा पूर्ण आता मागं सर.
आपलं थोडं बाजूला थोडं एक मिनिट.
चला, थोडं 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 मागं सरका. चला चला.
एक मिनिट, त्यांना मागे करू नका.
थोडं थोडं मागं चला.
पुढे जा.
थोडं पुढे जाऊ आपण, पुढे जाऊ.
थोडं पाठीमागे.
थोडं आता अलीकडे या.
एकीकडे एकीकडे चला सरकार मागे.
चला चला चला, थोडं थोडं मागं सरका. चला चला चला. मागं मागं चला.
सर, कशी कारवाई करण्यात आली होती आणि कशी माहिती मिळाली होती?
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे 3 तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील 3 व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक 25 वर्षाच्या महिला ज्यांचं लग्न ठरलेलं होतं त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी Maharashtra मध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला 3-3:30 वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे Crime ब्रँचचे PI gourmet, त्याचबरोबर आमचे नायटॉनचे त्या दिवशी आज रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची Crime ब्रँचची टीम, QRTची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे 10 अधिकारी आणि 40 अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
7 आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे.
सर, ते कार ते याच्यामध्ये वापरलेले दारू ते त्यांचेच आहे.
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.